ग्राहकांच्या शोधात फिरणाऱ्या दोन ड्रग्ज विक्रेत्यांना अटक करण्यात आली असून यासाठी अंमली पदार्थ विरोधी पथक आणि गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक तीन ने अनेक ठिकाणी छापे टाकले असता आरोपींकडून ड्रग्ज, मोबाईल आणि दोन दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. इमामवाडा आणि लकडगंज पोलीस ठाणा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटकही करण्यात आली आहे.
बुधवारी दुपारी त्याला न्यायालयात हजर करण्यात आले आणि पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तर त्याच्या दोन फरार साथीदारांचा शोध सुरू आहे. अटक करण्यात आलेला ड्रग्ज विक्रेता सौरभ प्रमोद बोरकर, वय चोवीस वर्ष, गुलाबबाबा झोपडपट्टी सिरसपेठ येथील रहिवासी आहे. मंगळवार आणि बुधवारी रात्री अडीचच्या सुमारास गुन्हे शाखेचे अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हेगारांच्या शोधात फिरत होते. त्या दरम्यान त्यांना आरोपी संशयास्पद स्थितीत फिरताना दिसला. चौकशी दरम्यान तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. यामुळे पोलिसांचा संशय बळावला. झडती दरम्यान त्याच्याकडून पाच ग्राम एम डी नावाचे औषधही जप्त करण्यात आले. त्याच्यावर दबाव आणला असता त्याने सांगितले की तो सिरसापेठ येथील रहिवासी सुजल मंगेश पानतावणे सोबत ड्रग्ज विक्रीचे कामही करतो. जप्त केलेल्या अंमली पदार्थाच्या साहित्याप्रकरणी त्याच्याविरुद्ध इमामवाडा पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ नियंत्रण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून मोबाईल आणि दुचाकीसह एक लाख दहा हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.